नमस्कार, Pushpa Tasty Bites तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळ आणि कमी साहित्यात mushroom masala तयार होतो. चला तर आपण mushroom masala बनवायला घेऊया. mushroom masala बनवण्यासाठी आपण 200 ग्राम बटन mushroom घेतलेले आहेत. असे गोल साईजचे असतात, त्यांना बटन mushroom म्हणतात. हे mushroom आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. हे पाण्याने स्वच्छ होत नसतात, त्यामुळे आपण मैदा चोळून mushroom स्वच्छ करून घेणार आहोत. आपल्याला mushroom स्वच्छ करायचे आहेत. mushroom वर आपण असा मैदा चोळून घेणार आहोत, म्हणजे या mushroom ची डस्ट निघून जाते आणि mushroom छान स्वच्छ होतात. आपल्याला सगळे mushroom असे मैदा लावून घासून घ्यायचे आहेत. अलगद हाताने घासायचे आहेत. व्यवस्थित कट करण्यासाठी आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मैद्याने चोळून स्वच्छ करून घ्यायचे आहे. पाण्याखाली धुवून घेऊया. mushroom आपण मैद्याने घासून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बघू शकतात, अशी आपल्याला सगळी डस्ट काढून घ्यायची आहे. सगळे mushroom आपण आता असे स्वच्छ करून घेणार आहोत. पण सगळे mushroom घासून घेतलेले आहे, हे स्वच्छ धुवून घेऊया. mushroom स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण यांना कट करून घेऊया. mushroom तुम्हाला आवडतील त्या साईज आणि त्या आकाराचे तुम्ही कापू शकता. mushroom ची दांडी पण घ्यायची आहे. mushroom मसाल्यासाठी साहित्य बघूया. अगदी घरात असतं तेच साहित्य आहे. mushroom आपण छान स्वच्छ करून धुवून कट करून घेतलेले आहेत. एक मोठा टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे. एक वाटी दही फेटून घेतलेले आहे. दही खूप आंबट नाही घ्यायची, त्याच्याने टेस्ट खराब होते. दहीची टेस्ट चांगली असेल तरच भाजीला टेस्ट चांगली येईल. 2 मोठे कांदे गोल्डन फ्राय करून घेतलेले आहे, म्हणजेच बरिस्ता बनवून घेतलेला आहे. 1 चमचा जिरं, 1 चमचा मीठ, 1 चमचा बेडगी मिरची, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा masala, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा धने पावडर, 1 चमचा अद्रक, 2 मोठे चमचे बारीक चिरून घेतलेला लसूण, 1 छोटी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि थोडेसे फोडणीसाठी खडे मसाले घेतलेले आहेत. दालचिनी, 1 चक्री फूल, 1 जायपत्री, 3 ते 4 लवंगा, 1 वेलदोडा. चला तर आता आपण अतिशय सोप्या पद्धतीने mushroom masala बनवायला घेऊया. त्याला mushroom मॅरिनेट करायचे, त्यासाठी आपण तळलेला कांदा मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तळलेला कांदा आपण थोडासा बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही दहीसोबत सुद्धा हा कांदा बारीक करून घेऊ शकता. mushroom मॅरिनेट करून ठेवूया. दही आणि कांदा एकत्र छान मिक्स होतो. तळलेला कांदा, धन्याची पावडर, हळद, गरम masala, लाल मिरची पावडर. तुम्हाला जेवढं तिखट आवडतं तेवढं तुम्ही लाल तिखट टाकू शकता. बेडगी मिरची पावडर, जिच्याने रंग छान येतो. थोडासा लसूण, बाकीचा लसूण आपण फ्राय करायला टाकणार आहोत. अद्रक, थोडी कोथिंबीर आणि मीठ, हे सगळं आपण आता मिक्स करून घेऊया. सगळं साहित्य mushroom ला व्यवस्थित आपण चोळून घेणार आहोत. सगळे मसाले mushroom ला व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आता आपण याला 15 मिनिटं मॅरिनेट व्हायला ठेवूया. एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. सगळे खडे मसाले घेऊया. जिरं, लसूण, लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपण लसूण परतून घ्यायचा आहे. त्यात आपण थोडा हिंग टाकून घेऊया, टमाटे टाकून घेऊया.
टमाट्यात उरलेलं मीठ टाकून घेऊया, म्हणजे टमाटा छान सॉफ्ट होईल. थोडी कोथिंबीर टाकूया. सगळे मसाले आपण झाकून 5 मिनिटं शिजून घेऊ. टमाटा छान सॉफ्ट झालेला आहे, सगळे मसाले छान मिक्स झालेले आहेत. आता आपण मशरूम टाकून घेऊया. गॅसची फ्लेम थोडी फुल करायची आहे, म्हणजे मशरूम छान परतून तयार होतील. 2 मिनिटं आपण छान तेलातच परतून घेणार आहोत. सगळ्या मसाल्याचा फ्लेवर एकत्र होईल असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि हे झाकून आपल्याला 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. चेक करून घेऊया. मशरूमचं पाणी आणि दही यामुळे सगळे मसाले छान एकत्रित होऊन शिजतात. आपण दही वापरलंय, टमाटे पण वापरले, त्यामुळे आपण थोडीशी साखर टाकून घेऊया, म्हणजेच टेस्ट बॅलन्स होते. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे. दह्याला थोडं साखर टाकलं की टेस्ट आणखीन छान होते. आपण आणखीन एकदा चेक करूया. मशरूम शिजायला वेळ लागत नाही, त्यात पाणी असतं, ते पाणी बाहेर येतं आणि त्यामुळे ग्रेव्ही छान होते. कोथिंबीर टाकून आपण छान परतून घेऊया. तयार आहे झटपट असा mushroom masala. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.